क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. हिंदू धर्मातील कुठलेही सण आले, सणवार आले, त्यावेळेस काही मुलांकडून नेहमीच जे स्वतःला हिंदू मातंग समजतात अशा मुलांना एक प्रश्न केला जातो की साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी कधी कुठला सण किंवा आत्ताच बघा गणपतीचे दिवस आहेत आणि त्यावेळेस असं सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल होते की साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी कधी गणपती बसवला होता का? हा प्रश्न करून म्हणजे नेमकं काय त्यांना म्हणायचे मला काय कळेना. त्यांना कदाचित हेच सांगायचं असेल की ह्या महापुरुषांनी कधी अशा प्रकारचे सणवार साजरे केले नाही जे हिंदू धर्मामध्ये येत आहेत. आणि तुम्ही जर स्वतःला अन्नभाऊवादी म्हणत असाल, तुम्ही जर स्वतःला आंबेडकरवादी विचाराचं म्हणत असाल किंवा तुम्ही साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवरती जर चालत असाल तर मग तुम्ही हे सणवार साजरे करून कोणत्या प्रकारचे त्यांचे विचार घेत आहेत असं त्यांना त्या पोस्टमधून दर्शवायचं आहे. पण असो, त्यांच्या या पोस्टचं मी प्रामाणिकपणे चांगलं अभ्यास करून उत्तर देईल. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.